नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी करत आहे टॅमॅटोची भाजी. त्यासाठी 2 चमचे तेलामध्ये मोहरी, हिंग, हळद असं घालून थोडं परतलं. त्यामध्ये कांदा घातला, तोही थोडा परतून घेतला. त्याला चांगली वाफ येऊन दिली. नंतर रंगासाठी बॅडगी मिरचीचं थोडं तिखट घातलं आणि साधं तिखट थोडं घातलं, थोडं मीठ घातलं कांद्याच्या प्रमाणानुसार आणि मग ते परतून परत एक वाफ दिली. नंतर त्यामध्ये टॅमॅटो घातला आणि तो परतला. आता आपल्याला एकच वाफ द्यायची आहे आणि थोडंसं टॅमॅटोच्या अनुसारानं किंवा टॅमॅटोच्या प्रमाणात मीठ घालायचं आहे. ज्यांना ही भाजी आंबट नको असेल त्यांनी 1 चमचाभर साखर घालावी. झटपट पटकन झाली आपली भाजी तयार.